maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड शहरातील मोशी येथे महाविकास आघाडीच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपशहर संघटिका रुपाली परशुराम आल्हाट यांच्या पुढाकाराने आज मोशीमध्ये सतत लाईट जात आहे, याला नागरिक कंटाळले आहेत आणि त्यामुळे आज महावितरणाच्या विरोधात जन आक्रोश आंदोलन करण्यात आलं आणि या आंदोलनावेळी महावितरणाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच सत्ताधाऱ्यांकडून अधिकाऱ्यांची गळचेपी होत असल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केला. भोसरी विधानसभेत सत्ताधाऱ्यांकडून कामे झाली नसल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केला. सत्ताधाऱ्यांना ज्या भागातून मतदान पडत नाही तिथला विकास करत नसल्याचा आरोप सुलभा उबाळे यांनी केला आहे. मोशी परिसरात बोगस फेडरेशनचा अध्यक्ष म्हणून एक व्यक्ती फिरत असल्याचा आरोप सुलभा उबाळे यांनी केला आहे. तसेच या आंदोलनात सत्ताधाऱ्यांवर तसेच महावितरणाच्या विरोधात जोरदार घोषणा करत निषेध व्यक्त केला आहे. जन आक्रोश आंदोलनात भोसरी विधानसभेतील शरद पवार गटातील तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील स्थानिक नेत्यांसह मोशी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच या आंदोलनावेळी महावितरण कार्यालयातील अधिकारी उपस्थित होते. यावेळी अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. अधिकाऱ्यांनी आंदोलनावेळी असंही म्हटलं आहे की तुमचे प्रश्न आम्ही लवकरात लवकर सोडवू. महावितरण अधिकाऱ्यांना नागरिकांनी सतत जाणाऱ्या लाईटच्या प्रश्नावर प्रश्न विचारून धारेवरती धरलंय. अधिकाऱ्यांनी नागरिकांना विश्वासात घेत तुमचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागेल असा विश्वास दाखवला. जन आक्रोश आंदोलनात नागरिक मोठ्या संख्येनं आपल्या समस्या घेऊन अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी आंदोलनात सहभागी झाले होते. हे आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट उपशहर संघटिका रुपाली परशुराम आल्हाट यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले.
रुपालीताई आल्हाट यांच्या माध्यमातून शिवरस्ता या ठिकाणी विविध सोसायटींचे पदाधिकारी आणि सर्व सहभागी नागरिक, महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी, सुलभाताई उबाळे असतील, अजितभाऊ गव्हाणे असतील, तसेच मुटके साहेब असतील आणि अनेक शिवसेना नेते आणि सर्व महाविकास आघाडीतले नेते या ठिकाणी उपस्थित होते. खऱ्या अर्थानं या भागाची जी गरज आहे त्या गरजेकडं प्रशासन लक्ष देत नाही आहे. जाणून बुजून कोणाच्या तरी प्रेशरमध्ये काम करते. तर आज मूलभूत प्रश्नांकडे लक्ष देण्यापेक्षा जास्त बाकीचे ॲडव्हर्टायझिंग जास्त चाललेली आहे. मुळात प्रत्येक सोसायटीमध्ये खूप कठीण प्रश्न आहे की रोज लाईट जाते आणि त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर प्रत्येक सोसायटीला रोजचं 5,000चं डिझेल त्यांना द्यावं लागतं. पाण्याचा प्रश्न खूप अवघड आहे. रोज वर्क फ्रॉम होममध्ये जे जॉब करतात त्यांच्यासाठी पण खूप अडचणीची गोष्ट या ठिकाणी होते. तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी महिला भगिनी भरपूर उपस्थित होत्या. त्यांच्या रोजचा जो कार्यकाळ आहे त्यांच्या वर्क फ्रॉम होममध्ये ते जे काम करतात अतिशय ट्रेसमध्ये होत्या. आम्ही ज्या ज्यावेळेस सोसायटीमध्ये जातोय तर त्यांचे अतिशय नाराज महिला दिसतात. या भागात राहायला येऊन पस्तावा त्यांना होतोय. ज्यावेळेस त्यांनी ज्या विचारानं फ्लॅट घेतला होता तो दृष्टिकोन या ठिकाणी दिसत नाही आहे. त्यामुळं निश्चित आता आपल्याला सगळ्यांना जागृत होणं गरजेचं आहे आणि अधिकाऱ्यांना पण आम्ही जागं केलं आहे. त्यांना शेवटची वॉर्निंग म्हणून आज आम्ही सांगितले की जर तुम्ही आम्ही एक फक्त एक आत्ता रुपालीताई आल्हाट यांच्या माध्यमातून या ठिकाणी फक्त आक्रोश एका ठिकाणी जमून व्यक्त केला आहे. नंतर आम्ही धडक तुमच्या ऑफिसमध्ये घुसून आणि प्रशासनाला महाविकास आघाडीच्या स्टाईलनं, शिवसेनेच्या स्टाईलनं रुपालीताईंच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही उत्तर देऊ असं या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. आणि सर्वजण या ठिकाणी बहुसंख्य उपस्थित राहिले, सोसायटी धारक सर्व उपस्थित राहिले, याचं मनापासून आभार व्यक्त करतो.
आज रुपालीताई आल्हाट यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शिवसेनेने आंदोलन घेतलेलं आहे. परशुराम भाऊ आल्हाट असतील, सुलभाताई असतील, सगळेच शिवसैनिक आणि आमचे महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आंदोलनामध्ये आणि नागरिक पण मोठ्या प्रमाणात या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. MSCBचा जो काही मागच्या काळातला जो काही त्रास पिंपरी चिंचवड शहरामध्ये सहन करावा लागतो, विशेषतः भोसरी विधानसभेमध्ये आणि ह्या नवीन गावांमध्ये फार मोठ्या प्रमाणात लोकांना त्रास होतो आहे. रोज लाईट जाते आणि तासनतास लाईट जाते, त्याच्यामुळं नागरिकांना फार त्याच्यामध्ये त्रास सहन करावा लागतो. कोविडपासून अनेक लोकांना वर्क फ्रॉम होम आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी लाईट त्यांना कंपल्सरी गरज असते. इंटरनॅशनल त्यांचे कॉल असतात त्या ठिकाणी आणि त्यासाठी त्यांना ती गरज असते. परंतु आज आम्ही सोसायट्यांमध्ये फिरताना आमच्या लक्षात आलं की सोसायटी धारकांमध्ये प्रचंड चीड आहे त्याबद्दल. इवन विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनासुद्धा आज ऑनलाईन बऱ्यापैकी एज्युकेशन घ्यावं लागतं, त्याही ठिकाणी विद्यार्थ्यांचं नुकसान होतं आहे. लिफ्टमध्ये अनेक वेळा लिफ्ट बंद पडते, लिफ्टमुळं अनेक लोकं त्या ठिकाणी अडकतात. मध्यंतरी एक मुलगा 15 मिनटं त्या ठिकाणी लिफ्टमध्ये अडकला होता आणि जर अशी काही दुर्घटना घडली तर सर्वस्वी त्याला सत्ताधारी आणि MSCB जबाबदार आहे. असे वेगवेगळे विषय या ठिकाणी आहेत. आज आम्ही जेव्हा जेव्हा फॉलोअप घेतो, कालची घटना सांगतो. काल मी अंकुशराव लांडगे नाट्यगृहामध्ये कार्यक्रमाला गेलो होतो. 10 मिनटात 5 वेळा लाईट गेली. 10 मिनटात म्हणजे कार्यक्रम सुरू असताना 5 वेळा लाईट जाणं. मी देवकर साहेबांना फोन केला, माने साहेबांना फोन केला की अशी वारंवार लाईट का? तर मी त्यांना हेही सांगितलं की आम्हाला अशी शंका आहे की मुद्दामून लाईट घालवली जाते.
आणि हे जे चाललेलं आहे हे सत्ताधाऱ्यांच्या प्रेशरमध्ये MSCB काम करते. राज्य शासन याच्यामध्ये अपयशी ठरलेलं आहे आणि MSCBच्या माध्यमातून ठिकठिकाणी अगदी काही ठिकाणी लोक, मी स्वतः 2 महिने एका केबलसाठी देवकर साहेबांना फॉलोअप करतो आहे, त्या ठिकाणी वारंवार लाईट जाते, तर केबल टाकण्याची गरज आहे. ते काय करतात, केबलला जॉईंट जातात, त्याच्यामुळे वारंवार लाईट जाते. केबलसारखं मटेरियलसुद्धा यांच्याकडे अवेलेबल नाही, लाईट मीटरसुद्धा उपलब्ध नसतात. नवीन लोकं जेव्हा लाईट मीटरसाठी मागणी करायला जातात त्या MSCBकडे लाईट मीटर नसतात. आणि आज पूर्णपणे MSCB department हे सत्ताधारी विशेषतः आमदारांच्या दबावाखाली या ठिकाणी काम करते आणि ते सांगतील त्याला प्रायोरिटी दिली जाते अशी वस्तुस्थिती आणि त्याच्यामुळं नागरिकांना सफर व्हावं लागतं. त्याच्यामुळे या संदर्भात आमच्या भावना अतिशय तीव्र आहेत. आमची MSCBच्या अधिकाऱ्यांना पण विनंती राहणार आहे आणि त्यांना सहकार्य करण्याची पण भूमिका आहे, परंतु त्यांनी नागरिकांच्या हितासाठी काम करावं अशी आमची अपेक्षा आहे. आज रुपालीताई आल्हाटांनी या ठिकाणी आंदोलन घेतलं. वारंवार अशा प्रकारचे आंदोलन घेण्यामध्ये त्या या परिसरामध्ये लोकांची सेवा करतात. कुठल्याही प्रकारचं पद नसताना 2.5 वर्ष झाले तुम्हाला माहिती आहे महापालिकेत नगरसेवक नाही, त्याच्यामुळे लोकांमधला आणि लोकांमधला आणि प्रशासनामधला दुवा राहिला नाही. आणि ही जो काय अन्याय होतो आहे या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आज आमच्या माध्यमातून होतं आहे. आज जर हे आम्ही MSCBच्या अधिकाऱ्यांनी जी उत्तरं दिलीत ते जर प्रश्न आमचे सुटले नाहीत तर आम्ही याच्यापेक्षा फार मोठं तीव्र आंदोलन त्या ठिकाणी MSCBवर करणार आहोत.
नमस्कार. आज या ठिकाणी जन आक्रोश आंदोलन आम्ही या ठिकाणी घेतलं. या आंदोलनासाठी शिवसेनेच्या आमच्या मार्गदर्शिका सुलभाताई उबाळे असतील, धनंजय भाऊ असतील, राष्ट्रवादीचे माननीय अजित भाऊ गव्हाणे असतील आणि महाविकास आघाडीचे सर्वच पदाधिकारी आणि सोसायटीतील सर्व नागरिक या ठिकाणी आंदोलनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कारण खरं तर त्यांना त्या अडचणींना सामोरे जावं लागतं रोज, त्याच्यामुळे ते वैतागलेले आहेत अक्षरशः. त्यांना रोजचा डिझेलचा खर्च 4-5 हजार एवढा येतो. खरं तर एवढा 2-2 3-3 तास लाईट जाते, कोण सहन करेल? नाही कोण सहन करू शकत. कारण हे नागरिक वेळच्या वेळी लाईट बिल भरतात, पाणीपट्टी भरतात, सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी करतात, का तर आपल्याला सुविधा मिळण्यासाठी. पण त्या बदल्यात त्यांना मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या मिळत नाही आणि त्यामुळे नागरिक अगदी त्रस्त झालेले आहेत आणि त्यांचा आवाज कुठेतरी प्रशासनाला ऐकायला जावा यासाठी आम्ही या ठिकाणी जन आक्रोश आंदोलनाचं आयोजन केलेलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे. त्याबद्दल सर्व सोसायटीधारक, सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि या ठिकाणी MSCBचे अधिकारीसुद्धा सर्व उपस्थित होते. त्या अधिकाऱ्यांनीसुद्धा शब्द दिलेला आहे, 2 महिन्याच्या आत आम्ही हा तुमचा प्रॉब्लेम पूर्णपणे सोडू. जर 2 महिन्याच्या आत हा प्रॉब्लेम नाही सुटला तर आम्ही याच्यापेक्षाही मोठं धडक मोर्चा आम्ही महावितरणाच्या ऑफिसवरती घेऊन जाऊ.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र 18 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.